सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेकडो कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेळगी येथील महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती चेअरमन केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून शेकडो कार्यकर्ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या उत्साहानं रॅलीत सहभागी होते. अर्ज भरण्यासाठी शेळगीतून मोटारसायकल रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. ही रॅली मित्रनगर, मेहताबनगर, बसवेश्वर नगर, जवाहर नगर, जय संतोषी माता नगर, कुमारस्वामी नगर, आदर्श नगर, विनायक नगर, महालक्ष्मी society, Navsamata society, Saraswati Nagar, Dharmaraj Nagar, Kanchan society, Shivganga Nagar, Yogayog Nagar, Hausekar वस्ती, शेळगी गावठाण, मार्केट यार्ड ते जिल्हा परिषदेपर्यंत मार्गस्थ झाली. या रॅलीमध्ये काँग्रेस पक्षाविषयी घोषणाबाजी करून वातावरण निर्माण करून नागरिकांचं लक्ष वेधून घेण्यात आलं. रॅलीमध्ये माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे, महादेव जावळे, महेश जेऊर, डॉक्टर शेख, मुश्ताक पटेल, शाबीर इनामदार, नागनाथ कोप्पा, बसवराज चडचण, सुहास सुरवसे, विश्वनाथ उंबरजे, मोहसिन इनामदार, सूरज मोरे, मारुती सावंत, सोनू हिरेमठ, रऊफ पटेल, नितीन मोहिते, गुलाब बागवान, पिनू करपे, नागेश ककमारे, बिभीषण डोरले, अमोल मसळे, शंकर बगले, महेश बायस, अमोल बायस, सिद्धाराम कोन्हाळे, आशिष आंबेकर, निलेश धायगुडे, संतोष तालिकोटी, राजू चाकाई, मदार चारी, बजरंग होटकर, तम्मा सुतार, शुभम घोडके, काशीनाथ होटकर, इरफान शेख, सचिन मोहिते, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, भारत मामड्याल, प्रभाकर सावंत आणि परिसरातील असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.